मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार. तर आजचा मी चाळीसगावचा बाजार दाखवतोय मित्रांनो, चाळीसगावच्या म्हैस बाजार दाखवतोय. तर आपण बघूया आता म्हशी येत आहेत, ज्या आहेत आता त्या मी तुम्हाला दाखवतो. जी काय किंमत आहे? हा पंच्याहत्तर हजार का? ते पारडू आहे का तिचं? किती दिवस झाले जणायला? आठ दिवस झाले का? काय दूध बीत किती देत आहे? दूध सहा लिटर. दोघं वेळचं का? एक वेळचं सहा लिटर, दोघं वेळचं बारा लिटर. बरं, दोघं वेळचं बारा लिटर. मित्रांनो एका टायमाला सहा लिटर दूध देते. तर आपण बघू शकता म्हैस चांगली आहे. जर तुम्हाला घ्यायचे असेल नंबर देणार, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून खरेदी करू शकता. एका वेळचं सहा लिटर सांगताय. काय फायनल किंमत किती येईल?
सत्तर हजार रुपये.
हा सत्तरमध्ये देऊन टाकणार का?
सत्तर.
बरं, किती तिसऱ्यात जनली गई?
दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये का? फोन नंबर सांगा बरं.
फोन नंबर दादा.
फोन नंबर नाही, फोन नंबर सांगावा लागेल ना, तेव्हा तर कॉल करतील लोक. नाही जर विकली गेली तर त्यांच्याकडे नंबर नाही मित्रांनो, बघू शकता आपण.
काय करतो नंबर घेऊन?
दादा म्हशीची किंमत काय लावली म्हटलं?
पाच आठ
पासष्ट हजार का? किती दूध आता?
साडेतीन तीन दोघं डाव सहा.
साडेतीन तीन आहे का? बरं, साडेतीन तीन लिटर देते मित्रांनो. पासष्ट हजार रुपये किंमत सांगताय. कमी जास्त करून घेणार व्यवहारात? कमी जास्त करून घेणार, कमी जास्त होऊन जाणार आहे मित्रांनो, बघू शकता.
कमी जास्त होईल.
चांगली म्हैस, चांगली शेतकऱ्याची. कुठलं गाव दादा आपलं?
मिळून बारी.
मेहून बाराचे आहेत का? हा, जवळचे आहेत म्हणजे. फोन नंबर सांगता येईल का?
हा, फोन नंबर आहे ना.
फोन नंबर हा द्या मग. म्हैस चांगली मित्रांनो, क्वालिटी चांगली म्हशीची. जर तुम्हाला घ्यायची असेल ते नंबर देताय दादा, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून खरेदी करू शकता. बहात्तर एकोणपन्नास सदुसष्ट
एकोणपन्नास सदुसष्ट सदुसष्ट झिरो पाच पस्तीस.
झिरो पाच पस्तीस. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क साधून तुम्ही म्हैस खरेदी करू शकता. म्हशीची क्वालिटी चांगली बघू शकता. म्हैस पुढून मागून तुम्हाला दाखवली मी संपूर्ण. काय किंमत हो दादा? कोण आहे मला? किंमत किती?
साठ हजार.
साठ हजार का? किती दूध आता?
सात.
सात लिटर. दोघं वेळचं सात लिटर आहे मित्रांनो. गणत दिवस झाले वाटतं येईल जनायला. हे त्याचं पारडू आहे. काय कमी जास्त करणार व्यवहारात? साठ मध्ये होऊन जाईल का? बरं, फोन नंबर सांगता का? फोन नंबर तोलावर आहे का? किती दिवस घेईल?
पंधरा दिवस गेले.
पंधरा दिवस घेईल का? काय किंमत सांगायला?
साठ हजार.
किती वेळ जणेल ते आता? दुसऱ्यात का पहिल्यात?
दुसऱ्या ते दुसऱ्या.
दुसऱ्यात आहे का? साठ हजार रुपये किंमत आहे. कमी जास्त करून घेणार?
जाऊ करून.
बरं, कोणतं गाव तुमचं?
नागात.
नागत. फोन नंबर सांगा बरं.
नव्वद अकरा सत्याऐंशी एकोणतीस पंच्याहत्तर.
नव्वद अकरा सत्याऐंशी एकोणतीस पंच्याहत्तर. म्हणजे चांगली मित्रांनो, दुसऱ्या वेळात जाणार आहे. साठ हजार किंमत सांगताय, व्यवहारात कमी जास्त करून घेणार.
पुढं
घ्या पुढे घ्या थोडं.
जाची पडे म्हणा.
विकली गेली मित्रांनो ही म्हैस.
गपचीप चाला, गपचीप अस्सी हजारच्या गाडीच्या म्हशी जाऊन दे ना पच्चीस त्याच्या बरोबर.
बघा मित्रांनो म्हैस. भाऊ, काय किंमत आहे हो? एक लाख तीस हजार. किती दिवस गेल जाण्याला? पाच सहा दिवस गेल का? म्हैस चांगली मित्रांनो, एक लाख तीस हजार किंमत सांगताय, कमी जास्त करून घेणार हो का? बघा म्हैस चांगली, एक नंबर मोठ्या मापाची म्हैस चांगली. किती वेळात जनेल आता ही?
दुसऱ्या
दुसऱ्यात का? दुसऱ्यामध्ये जनेल मित्रांनो. बघा क्वालिटी चांगली म्हशीची, एक नंबर क्वालिटी.
ज्यादा नहीं होगी, एक बीस की तो उसकी खरीद होगी.
एकतीस मध्ये काही कमी जास्त होऊन जाणार होईल का?
मग होईल ना, होईल.
फोन नंबर सांगा भाऊ तुमचा.
सत्याऐंशी सहासष्ट बहात्तर एकवीस सत्तावन्न.
सत्याऐंशी सहासष्ट बहात्तर एकवीस सत्तावन्न. बरं, घरी पण आहेत का तुमच्याकडे?
मग आहे ना, व्यापारी आहे ना.
आहेत का? बरं, व्यापारी आहेत, घरी पण आहेत त्यांच्याकडे मित्रांनो. जर तुम्हाला लागत असेल आडे दिवस बी तर त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. नक्की त्यांना संपर्क करून खरेदी करू शकता तुम्ही. काय किंमत सांगायला जनली?
एक लाख पस्तीस हजार.
एक लाख पस्तीस हजार. किती देते दूध आता?
शिकायची तिला काल चार वाजता त्यांनी.
चिकच आहे का? कालच जनली का?
हो हो पाडली पाडली.
काय खाली पाळली का?
हा,
बरं, कमी जास्त काही होऊन जाणार?
मग होईल ना कमी जास्त.
मागितले का बाजारात कोणी?
मागता एक लाख सात हजारला.
एक लाख सातला मागताय का? बरं, फायनल किती देऊन टाकणार मग तुम्ही?
फायनल एक वीसला.
एक वीसला देऊन टाकणार का? कितव्यात जनली आता ही? दुसऱ्यात?
आता तिसऱ्या दी.
दूध किती देईल तरी साधारण?
चौदा लिटर.
चौदा लिटर दोघं वेळचं. बरं, फोन नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव चौसष्ट चौऱ्याहत्तर अडुसष्ट बावीस.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. म्हैस चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे म्हशीची. जर तुम्हाला खरेदी करायची असेल नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर आपण संपर्क साधून खरेदी करू शकता. गाव कोणतं तुमचं?
नगरदेवा.
नगर देवड्याचे. घरी पण आहेत का तुमच्याकडे?
हा, गरीबी.
घरी पण असतात. तर मित्रांनो घरी पण असतात. जर तुम्हाला आवडत असेल संपर्क साधा आणि खरेदी करा. म्हैस चांगली, थोडी अडचण असल्यामुळे आपण जसं माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय त्या माध्यमातून आपण दाखवतोय मित्रांनो. किंमत बिंमत हो, काय किंमत म्हशीची?
एक लाख
एक लाख तीस हजार. बरं, किती दिवस गेल जाण्याला?
अजून आठ दहा दिवस.
आठ दहा दिवस गेल का? मागितली का सकाळपासून कोणी?
हो.
कितीपर्यंत?
नव्वद पंच्याण्णव.
नव्वद पंच्याण्णव पर्यंत मागितली गेलेली मित्रांनो. किती वेळात जनेल आता, दुसऱ्यात का तिसऱ्यात? तिसऱ्यामध्ये जनेल. बरं, फोन नंबर सांगता येईल का? हा,
सत्त्याण्णव चौसष्ट सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर एकोणपन्नास.
सत्त्याण्णव चौसष्ट सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर एकोणपन्नास. बरं, ही एकच आहे, घरी पण आहेत का? एकच आहेत. शेतकरी का आपण? शेतकरी. तर मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे, चांगली म्हैस आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर खरेदी करू शकता मित्रांनो. आधी किती दूध बीत दिलेलं आहे?
आधी सहा पाच पाच सहा सहा.
पाच पाच सहा सहा एका वेळचं दिलेलं आहे मित्रांनो. बघू शकता म्हैस चांगली, नंबर दिलेला आहे, संपर्क साधून खरेदी करू शकता तुम्ही.
व्हिडिओ ऑर्डर का?
हा, तिकडची जनलेली ही तिचं पारडू आहे.
हा,
बरं, काय किंमत तिची सांगायला हिची? मोठे एक लाख चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये.
दूध किती देते?
दहा लिटर, दहा बारा लिटर.
दहा लिटर, दहा बारा लिटर दोघं वेळचं आहे.
हा,
आणि किती दिवस घेईल जनायला? आठ दहा दिवस.
आठ आठ ते किंवा पंधरा दिवस घेईल.
बरं, हिची काय किंमत मग?
तिचे सांगितले एक लाख रुपये.
एक लाख रुपये. बरं, मागितली कोणी सकाळपासून?
हा, मागितली दोन तीन जणांना.
बरं,
त्याचं नाव काय रे? रुमाल.
थोडी अडचण असल्यामुळे ते आपण दाखवतो. केवढं सर? व्यवहारात काही कमी जास्त होऊन जाणार का भाऊ?
हा, होऊन जाणार.
बरं, फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर एकोणऐंशी शहाऐंशी झिरो नऊ
त्र्याण्णव सत्तर एकोणऐंशी शहाऐंशी झिरो नऊ.
शहाऐंशी झिरो नऊ.
बरं दादा नमस्कार, काय किंमत?
किंमत काय तिची थोडीशी पंच्याण्णव हजार आहे.
पंच्याण्णव आहे का? बरं, पंच्याण्णव हजार किंमत सांगताय मित्रांनो. बघा, मागितली का सकाळपासून कोणी? आलो तर गिरेक सकाळपासून?
मग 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 आलो होतो ना.
कितीपर्यंत मागितली?
मागता सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तर. बरं, किती दिवस घेईल जनायला?
जणाला काय आठ दिवस गेल दादा.
आठ दिवस घेईल का? बरं, आठ दिवस घेईल मित्रांनो, बघू शकता. दुसऱ्यात जनेल का? मग चांगली मित्रांनो, बघू शकता आपण. काय दुधाची कॅपॅसिटी किती राहील?
दूध दिल ना दादा, चारच्या पुढे दिल ना.
चारच्या पुढे देईल का? एका वेळेला चारच्या पुढे म्हणजे पाच दहा लिटर धरून घ्या तुम्ही मित्रांनो. घरी पण आहेत का तुमच्याकडे? घरी पण आहेत का?
घरी पण म्हशी आहेत ना.
बरं, तर फोन नंबर सांगा मग.
फोन नंबर नव्याण्णव साठ एकोणसत्तर डबल झिरो बावन्न.
नव्याण्णव साठ एकोणसत्तर डबल झिरो बावन्न. नाव काय तुमचं?
माझं नाव उत्तम बराडी,
उत्तम मराठे, गाव पारासखेडा.
गाव पळासखेडा.
तर मित्रांनो, व्यापारी ते त्यांच्याकडे घरी पण आहेत. जर तुम्हाला लागत असेल संपर्क साधू शकता. आडे दिवस पण त्यांच्याकडे म्हैस उपलब्ध आहे मित्रांनो, तर नक्की त्यांना संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता.
ही थोडी हलकी आहे, घरी पूर्ण भारी म्हशी.
बरं, लागण पण आहेत का तुमच्याकडे? लागण पण आहेत का? लागण पण आहेत मित्रांनो. बऱ्याच जणांच्या कमेंट असतात लागण म्हशी दाखवा, लागण म्हशी दाखवा, पण सध्या बाजाराला लागण म्हशी येत नाही मित्रांनो. ताज्या म्हशी आणि तोलावरच्या म्हशी येत आहेत. लागण क्वचित एक अर्धी आली तर आली. तर जर तुम्हाला घ्यायची असेल तर त्यांच्याकडे लागण पण आहे, नंबर दिलेला आहे, नक्की त्यांना संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. तर ही एक म्हैस आहे, पण तुमची आहे का होई?
हो, आपले
काय किंमत तिची?
एक पस्तीस.
एक पस्तीस. ते पाळू तिचेच आहे का?
हो, तिचे
बरं, एक पस्तीसमध्ये काही कमी जास्त होऊन जाईल का?
होऊन जाईल ना, होऊन जाईल ना, दहा पाच हजार.
बरं, किती दूध बीत किती देत आहे?
पाच पाच दे.
पाच पाच देते का?
हो, तिसऱ्या.
दुसऱ्यात जनली का तिसऱ्यात? तिसऱ्यामध्ये जनली, पाच पाच लिटर देते, म्हणजे दोघं वेळचं दहा लिटर देते.
दहा.
बरं, किंमत बिंमत व्यवस्थित आहे मित्रांनो, आणि कमी जास्त करून घेणार आहेत.
पंच्याण्णव.
ही पण तुमचीच आहे का बाजूची बी?
हो, आपली.
बाजूची बी त्यांचीच आहे मित्र.
बोला ना.
हे पण पाळलो आहे, तिचं जनलेली मित्र.
हो ताजी म्हैस. हा बोला, दोन गोष्टी सौदा करा. पंच्याण्णव सांगले ती.
पंच्याण्णव सांगितले का?
पंच्याण्णव पंच्याण्णव हो.
पंच्याण्णव. दूध किती?
दूध चार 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 फक्त आहे.
चार लिटर. चार चार पक्का आहे मित्रांनो.
हो.
आठ लिटर दोघा वेळचा आहे.
बोला ना तुम्ही, बोला ना, बोला ना तुम्ही, बोला ना, बोला बोला.
बघू शकता आपण म्हशी. मागणी चालू आहे त्यांचीवाली.
ठेपा द्या, या. कशी घ्या बोला. दुसऱ्या लागली जास्त सांगायचं तुम्ही व्यापारी आहे, त्या हिशोबाने लावला. म्हैस बी पाहा ना, म्हैस बोला करा. म्हैस कशी येतो वा. हो निंबाई म्हैस सोडून जाऊ का म्हैशीला काय? हा निंबर अंगी कडक अंगी असं पहा तुम्ही कशी कडक अंगी कशी घेता बोला. बोललो ना तुम्हाला तर बोल. अरे पोट मोड्याचं काय काम राहिलं हो आता.
फोन नंबर सांगा दादा तुमचा.
हा पंच्याण्णव झिरो तीन बारा तेवीस सोळा सोळा.
पंच्याण्णव झिरो तीन बारा तेवीस सोळा. बरं, गाव कोणतं तुमचं?
गाव पाचोरा.
पाचोऱ्याचे आहेत.
हो.
घरी पण आहेत का?
गरीब गरीब वगैरे पण आहे, म्हशी पण आहे आपल्याकडे.
लागण वगैरे आहेत का? वगारी बी आहेत आणि अं, म्हशी बी आहेत.
पाच पंचवीस पंचवीस एक म्हशी आपल्याकडे तबेला आहे.
बरं, तर अं, तबेला आहे आणि त्यांच्याकडे आहेत मित्रांनो.
हो.
वगारी असतील, वगारी लागणार आहेत आणि लागणला असतील किंवा ताज्या म्हशी जनलेल्या असतील, त्या पण लागत असतील तर त्यांना संपर्क साधा.
वगैरे पण आहे, वगैरे पण आहे.
त्यांच्याकडे नेहमी असतात, तर त्यांना संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता त्यांच्याकडून. तर त्यांचा नंबर दिलेला आहे आपण.
बर. आई नाही आणले ना जोडा.